नमस्कार मित्रांनो, व्हिडिओच्या सुरुवातीलाच तुम्हा सगळ्यांच्याकडून स्वर्गीय रणजित निंबाळकर सर यांना भावपूर्ण आदरांजली वाहतो. कारण ज्या माणसामुळे या बैलगाडा शर्यतीचं वेड मला लागलं ते म्हणजे स्वर्गीय रणजित निंबाळकर सर. आणि त्यांच्यामुळेच मागच्या वर्षी कित्येक मैदानात त्यांची सोबत लाभल्यामुळे मला या बैलगाडा क्षेत्रातील बरेचसे अनुभव चांगले वाईट असे आले आणि त्यामुळेच आजच्या दिवशी सरांना जाऊन एक वर्ष जवळपास उलटलं आणि तरीही सरांचं नाव अजूनही आपल्या तुमच्या सर्वांच्या मनात तसंच्या तसंच कोरलेलं आहे असं म्हटलं तरी मी वावगं ठरणार नाही. आणि राहून राहून एकच शब्द मनात येत होते म्हणजे की सर तुम्ही हवे होता, सर तुम्ही हवे होता. मित्रांनो, उद्या चालू होते pedgaon च्या hindkesari मैदानाचा थरार. उद्या म्हणजे उद्या शेवटचा दिवस आणि एकवीस तारखेला रंगणार आहे ओपनचा बैलगाडा शर्यतीचा थरार pedgaon च्या हिंदकेसरीचा. आणि त्यासाठीच प्रत्येक बैलगाडा मालकांना असेल, बैलगाडा चालकांना असेल, आपापली कंबर कसलेली आहे त्या मैदानाचा गुलाल स्वतःच्या नावावर करून घेण्यासाठी. नक्कीच एकवीसला ओपनचं मैदान आणि बावीसला आजचं मैदान म्हणजे थरार जबरदस्त होणार आहे आणि तो गुलाल घेण्यासाठी प्रत्येक बैलगाडा मालकाचं स्वप्न रंगणार आहे आणि सत्यात उतरण्यासाठी प्रत्येक जण आपली ताकद लावणार आहे. मित्रांनो, मग तुमचा सगळ्यांचा हाच प्रश्न असेल की मग या hindkesari मैदानामध्ये पायऱ्यांचा खेळ काय सांगतो, तेच सांगण्यासाठी हा व्हिडिओचा अट्टहास. मित्रांनो, सगळ्यात पहिल्यांदा आपण मागच्या वेळेस व्हिडिओ जेव्हा बनवला तेव्हा एक पायरा फिक्स सांगितला होता, ते म्हणजे व्ही आय पी राणा आणि चेंडू. जबरदस्त फॉर्ममध्ये असलेली नवीन दोन ताकदीची इंजिन म्हणजे व्ही आय पी राणा आणि चेंडू. खऱ्या अर्थानं दोन्ही ताकदीची इंजिन आहे, ते दोन्ही नौकी खोंड आहे, त्याच्यामुळे नक्कीच ताकदीनं पळतेले आणि काहीतरी वेगळा इतिहास घडवण्यासाठी नक्कीच ते सज्ज होतील असं मला तर वाटते. तुम्हाला काय वाटतं, व्ही आय पी राणा आणि चेंडू हा पायरा कसा आहे? म्हणजे जवळपास हा पायरा निश्चित आहे, त्यामुळे नक्कीच या पायऱ्याची चर्चा सर्वत्र सुरू आहे. कारण दोन्ही ताकदीची इंजिन काय कमाल करू शकतात या ह्या मैदानात आपल्याला नक्कीच बघावं असं वाटेल. तुम्हाला काय वाटते करून कमेंट नक्की करा की व्ही आय पी राणा आणि चेंडू हा पायरा कसा आहे. मित्रांनो, त्यानंतर बिनजोड शर्यतीचा बेताज बादशाह mathur, त्याची चर्चा बऱ्याच बैलासोबत झाली. म्हणजे मधल्या काळात दोनच्या सर्जासोबत सुद्धा हा पायरा असू शकतो hindkesari मैदानामध्ये असं म्हटलं गेलं होतं आणि तशा अर्थाचा व्हिडिओ सुद्धा आपण बनवला होता. पण पुन्हा एकदा क्लिअर झालं की mathur चा पायरा हा राजा म्हणजे शाकीरभाई पठाण यांचा राजा, म्हणजे राजा आणि सम्राटमध्ये जी जोडी होती त्यातला तो राजा आणि mathur ही जोडी एकत्र पळणार आहे. याची सुद्धा ही जोडी पळाली आणि जबराट स्पीड लागते या गाडीला. आणि mathur चं स्पीड तर आपण आता नुकतंच झालेल्या मैदानात बघितलं होतं की घोडच्या sarja संगती धावून त्यानं गुरसाळीच्या मैदानामध्ये कसलं अगदी टापनं पळाला होता आणि टाप करून एक प्रथम क्रमांकाचा मानकरी ठरला होता घोडचा sarja आणि mathur. म्हणजे तशाच ताकदीचा इंजिन mathur, म्हणजे जुनं खमका आणि एकदम ताकदीचं इंजिन आणि राजा म्हणजे तरणं बाण नवीन खोंड, म्हणजे नक्कीच मैदान गाजवणार यात काय वाद नाही मित्रांनो. असं मला तरी वाटते की mathur आणि राजा हा परफेक्ट पायरा झालेला आहे. कमेंट करा तुम्हाला कसं वाटतंय mathur आणि राजाचा हा पायरा. त्यानंतर मित्रांनो हरण्या सातशे बावीस, पुसेगावच्या मागच्या वर्षीचा हिंद केसरीचा मानकरी हरण्या सातशे बावीस आणि त्याच्या जोडीला पायरा जवळपास निश्चित आहे. मागच्या वेळी सुद्धा आपण हाच पायरा सांगितला होता आणि तोच पायरा जवळपास निश्चित झाला, ते म्हणजे शिरसवडीकरांची रायफल. लेका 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 म्हणजे त्याच गुरसाळच्या मैदानामध्ये जिथं mathur आणि गोडच्या सर्जानं प्रथम क्रमांक पटकावला होता त्याच मैदानामध्ये हरण्या सातशे बावीस आणि शिरसोडच्या रायफलनं सुद्धा पहिला क्रमांक पटकावला होता. दोन्ही गाड्या सामन्यात उतरलेल्या, दोन्ही गाड्या टॉप स्पीडनं भोंगाट सुटलेल्या अशा हरण्या आणि शिरसोडीच्या रायफलचा पायरा जवळपास म्हणजे जवळपास शंभर एक टक्के फिक्स झालेला आहे आणि हाच पायरा आपल्याला बघायला मिळणार आहे मैदानामध्ये नक्कीच. म्हणजे रायफल ज्या मैदानात जाते म्हणजे गुरसाळच्या मैदानात सलग दोन दिवस धावून रायफलनं एक नंबर केला होता आणि हरण्यासारखं एकदम म्हणतात ना ताकदीचा बैल त्याला जर लाभलाय तर मग काय नाद खुळाच काम करून ठेवले. म्हणजे हरण्या आणि ज्या आपल्या शिरसोडीच्या रायफलचा पायरा जो आपल्याला कळाला त्यापासून म्हणजे नक्कीच हा पायरा एकदम टॉप झाला आहे आणि मजा येणार आहे हरणे आणि रायफलची जुगलबंदी बघायला. तुम्हाला काय वाटते हरणे आणि शिरसोडची रायफल हा पायरा कसा आहे कमेंट करून नक्की सांगा. त्यानंतर मित्रांनो छत्रपती संभाजीनगरकरांचा लखन, ज्या pedgaon च्या hindkesari मैदानामध्ये मागच्या वर्षीला bakasur संगती धावून लखननं प्रथम क्रमांक पटकावला होता. त्याची चर्चा अशी होती की bakasur सोबत पळताना दिसू शकतो, पण असं काही झालं नाही. मित्रांनो लखन सोबत जो बैल म्हणजे खऱ्या अर्थानं लखनची ओळख या बैलगाडा क्षेत्रामध्ये पश्चिम महाराष्ट्रामध्ये जास्त झाली असा बैल म्हणजे देवाभाई. आणि देवाभाई आणि लखन या जोडीनं आपलं नाव फलटणच्या मैदानापासून जे असं गाजवलं होतं मागच्या वर्षीला, ती जोडी पुन्हा एकदा आपल्याला एकत्र पळताना दिसणार आहे. म्हणजे लखन आणि देवाबाई दोन ताकदीची आणि असले जबराडी इंजन आहे ते नाही की म्हणजे ती इंजिन एकदा चालू झाली की मग नुसता जाळ धूर संगटी आणि गाडीला स्पीड म्हणजे स्पीड म्हणजे स्पीडच बघायला मिळणार आहे. असं माझं तर वैयक्तिक मत आहे की लखन आणि देवाबाई खऱ्या अर्थानं ही जोडगोळी पुन्हा एकदा बऱ्याच दिवसानंतर आपल्याला म्हणजे तिकडं शंकरपटाच्या खेळात असेल, इतर सेमिंटर खेळाच्या असेल तिथं बघायला पळाली असेल, पण तिथं आपल्याला तीन फेऱ्याच्या शर्यतीमध्ये बऱ्याच दिवसानंतर दिसणार आहे. त्यामुळे मजा येणार आहे लखन आणि देवाबाईची जुगलबंदी बघायला. तुम्हाला काय वाटते लखन आणि देवाबाई ह्या पायऱ्याबद्दल कमेंट मात्र नक्कीच करा. त्यानंतर मित्रांनो चिमण्या, त्याच छत्रपती संभाजीनगरकडून आलेला हा चिमण्या म्हणजे जबरदस्त आजच्या घडीला फॉर्मात आहे आणि मागच्या दहा बारा मैदानापासून जबरदस्त गुलालात होता असा चिमण्या आपल्याला दिसणार आहे भुंगासोबत. म्हणजे मिलिंद शेट यांचा भुंगा खऱ्या अर्थाने या भागामध्ये जेव्हा जेव्हा येतो तीन फेऱ्याच्या शर्यतीमध्ये आपलं वर्चस्व गाजवतो असा भुंगा आणि चिमण्या आपल्याला एकत्र दिसणार आहे. चिमण्याचा नाद करायचा म्हणजे नाद करायचा म्हणजे नादच करायचा नाही असं म्हटलं तर वावं ठरणार नाही, कारण ज्या बैलाबरोबर लागतो ना त्याला अगदी तो खेचूनच घेऊन जातो आणि भुंगासारखा जर भुंगाट सुटणारा बैल त्याच्या जोडीला असेल मग तर नाद म्हणजे नाद म्हणजे नाद खुळाच काम होणार आहे असं मला वाटते. कारण की चिमण्या आणि भुंगा दोन्ही पण टॉपची इंजिन आहे, त्यामुळे नक्कीच मजा येणार आहे हा सुद्धा पायरा अनुभवायला आणि मैदानामध्ये लढत बघायला. त्यानंतर मित्रांनो आपल्या सगळ्यांचा लाडका रणजित निंबाळकर सर यांचं जीव की प्राण असलेला वेगाचा शेवट sarja. खऱ्या अर्थानं सर्जाचा पायरा काही चर्चा वेगळीच होती की थैमान ग्रुप यांचा बावऱ्या आपल्याला बघायला मिळू शकतो, पण असं काही नाही. आता नवीनच चर्चा म्हणजे जवळपास हा पायरा फिक्स झाला आहे, ते म्हणजे कारुंडीकरांचा चिक्या. दोन्ही व्हाईट गोल्ड सोनं म्हटलं तर अवघड ठरणार नाही, असं सोन्यानं मडवलेले पांढरी शुभ्र बैल दोन्हीच्या दोन्ही आणि खऱ्या अर्थानं दोन्हीच्या दोन्ही ताटमानानं धावणारे बैल, त्यामुळे नक्कीच मैदानात ताटमानेनं निकाल घेतील असं मला वाटते. खऱ्या अर्थानं जर असं काय बघायला भेटलं की वेगाचा शेवट sarja आणि कारुंडीचा चिक्यानं जर काही इतिहास घडवला तर खऱ्या अर्थानं रणजित निंबाळकर सर यांना मात्र नक्कीच श्रद्धांजली वा वाहिली जाणार असं मला वाटतंय. नक्कीच वेगाचा शेवट sarja आणि कारुंडेकरांचा चिक्या हा सुद्धा टॉपचा पायरा आणि जवळपास हा शंभर एक टक्के निश्चित झालाय. म्हणजे या पायऱ्याकडून पण आपण भरपूरशा अपेक्षा ठेवू शकतो असं मला तर वाटतंय. तुम्हाला काय वाटतंय कमेंट करा.
त्यानंतर मित्रांनो दशम hindkesari bakasur, म्हणजे चर्चा बऱ्याच बैलासोबत झाली, लखनसोबत झाली, अजून एक दोन पैरे नवीन चेहऱ्यासाठी म्हणायला लागले, पण हे सगळे हे करून काय म्हणतात ते धप्पे बाजूला सारून पुन्हा एकदा तोच धप्पा, तो म्हणजे घोटकरांचा sarja. म्हणजे खऱ्या अर्थानं असलं जबराट इंजिन आहे गोटचा sarja, म्हणजे जे कोणत्याही बैलाला पुरेपूर पुरून उरतो असा घोटकरांचा sarja आपल्याला मिळणार आहे bakasur सोबत. त्यामुळे bakasur ला एक वेगळीच ताकद लाभणार आहे. म्हणजे मागच्या एक पाच सहा मैदानामध्ये bakasur ला सेमीला हार पत्करावं लागत लागली होती, पण गोट सार सारख्या सर्जासारखी जर इंजिन त्याला लागलं तर मग नाथखुळा म्हणजे नाथखुळा म्हणजे नाथखुळाच काम होणार आहे. फक्त फक्त सुट्टीच्या जागी जरासं सांभाळून राहायला पाहिजे, कारण एकदा का झेंडा पडला की सर्जाची जी झेप असते ती जरा ही असती, तिथं गाडीनं जरा सांभाळून राहायला पाहिजे. कारण आपल्याला आठवते कोरेगावच्या hindkesari मैदानामध्ये सर्जानी चिक्याची गाडी जबराट फॉर्म घेत सीमेमधनं सुट्टा निकाल घेऊन पास झाली होती, पण तळालाच गाडीनं जराशी गाडी बाहेर होती, त्यामुळे निकाल निकाल भेटला नव्हता. त्यामुळे ती गोष्ट कुठं तर होणार फक्त एवढेच मनात एक शंका कुशंका येते, कारण सर्जाचं स्पीड म्हणजे स्पीड म्हणजे स्पीडच आहे, फक्त त्याला तळ व्यवस्थित सुटला पाहिजे, मग पुढचं रान तो बरोबर लागतं. आणि जर bakasur सोबत असेल मग तर bakasur ला निकालाच्या बेताज बादशाह आपण म्हणतो. त्यामुळे अजून एक मजा येणार आहे मित्रांनो. bakasur आणि sarja ही जुगलबंदी बऱ्याच दिवसानंतर अनुभवायला, म्हणजे बराच गॅप पडलाय गोट sarja आणि bakasur ला एकत्र पळताना, कारण पुसेगावच्या hindkesari मैदान त्यांनी गाजवलं होतं आणि पुन्हा एकदा pedgaon चं hindkesari मैदान गाजवण्यासाठी गोट sarja आणि bakasur हा पायरा जवळपास शंभर आणि एक टक्के फिक्स झालाय, म्हणजे मजा येणार आहे मित्रांनो. त्यानंतर मित्रांनो बबलू चाचांचा राजा आपल्याला दिसणार आहे पुन्हा एकदा कोरे आपल्या pedgaon च्या hindkesari मैदानाच्या आदतच्या जुगलबंदीमध्ये bakasur सोबत. म्हणजे bakasur आदतला सलग दोन दिवस धावणार आहे आणि नक्कीच मागच्या वर्षी सुद्धा धावला होता. मागच्या वर्षी सुद्धा लखनसोबत ओपनचं मैदान गाजवलं, पहिला क्रमांक केला. दुसऱ्या दिवशी एक्कासोबत धावून त्यानं पहिला क्रमांक केला आदतच्या मैदानामध्ये. यावेळी सुद्धा बबलू चाचांचा राजा जो आहे आदत किंग राजा, तो आपल्याला bakasur सोबत दिसणार आहे आदतच्या म्हणजे बावीस तारखेच्या मैदानामध्ये. म्हणजे नक्कीच राजा सुद्धा तुफान फॉर्ममध्ये आहे आणि ज्या मैदानात जातो त्यामध्ये गुलाल घेतोय असा राजा आपल्याला या मैदानामध्ये सुद्धा एकत्र म्हणजे bakasur आणि राजा आदतच्या मैदानामध्ये गाजवताना दिसणार आहे. त्यामुळे नक्कीच bakasur सोबत हा सुद्धा एक टॉप पायरा झालेला आहे. ते पण कमेंट करून नक्की सांगा की राजा पायरा कसा आहे आणि बबलू चाचांचा राजा आणि bakasur आदतचं मैदान सुद्धा गाजवेल का, कमेंट मात्र नक्की करा. मित्रांनो जवळपास हा पाय जो खेळ पायऱ्यांचा जो खेळ आहे तो जवळपास निश्चित होत चालला आहे. अजूनही काही पैरे गुपित आहेत जे उलगडना झालेत. खऱ्या अर्थानं ग्रुपवर चर्चा झाली, सूत्रांकडून काय कळतंय त्यामध्ये पण अजून बरेचसे बदल वगैरे आपल्याला चांगले चांगले पैरे अजून पण उलगडणार आहेत आहेत ते कळतीलच आपल्याला. पण आत्तापर्यंत सांगितलेले पैरे कसे आहेत, तुमच्या मनात काय की कोण यावेळी मैदान गाजवते मात्र कमेंट करून नक्की सांगा. आणि पुन्हा एकदा व्हिडिओच्या शेवटी सुद्धा स्वर्गीय रणजित निंबाळकर सर यांना भावपूर्ण आदरांजली वाहतो. राम राम.